तर अशा प्रकारे मस्त चमचमीत व्हेज मराठा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे आणि नवीन वर्ष म्हटलं की पहिल्या दिवशी आपण काहीतरी मस्त चमचमीत असे पदार्थ आपल्या घरी बनवत असतो. पण अशा वेळी प्रश्न पडतो की भाजी काय करायची. तर आज मी बनवणार आहे अगदी चमचमीत आणि हॉटेलमध्ये मिळते तशी व्हेज मराठा. तर व्हेज मराठा हा चवीला खूप छान लागतो, तो पुरी बरोबर किंवा आपण रोटी बरोबर देखील आपण खाऊ शकतो. चला तर चमचमीत व्हेज मराठा कसा बनवायचा ते पाहूयात. तर सुरुवातीला आपण व्हेज मराठासाठी लागणारी ग्रेव्ही जी आहे ती बनवून घेऊयात. त्यासाठी मी एक दोन ते तीन चमचे जे आहे ते तेल घालून घेतलेलं आहे. तर आता तेल जे आहे आपलं ते तापलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी मी मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले आहेत, तर हे छान परतून घ्यायचे आहेत. तर ही जी भाजी आहे मी बनवणार आहे ही साधारणतः पाच ते सहा लोकांना पुरेल एवढी होते. तर आता कांदा आपला थोडासा मऊ झालेला आहे, तर त्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊयात. साधारणतः पाव वाटी मी खोबरं ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. ओलं खोबरं आहे, सुकं खोबरं वापरलं तरी चालेल, ते देखील ह्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता आपलं कांदा आणि खोबरं जे आहे हे छान परतलं गेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण गरम मसाले, अख्खे मसाले जे आहेत ते घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी वेलची घेतलेली आहे, चार छोट्या वेलच्या. छोटी वेलची त्याऐवजी मोठी जी काळी वेलची मिळते ती देखील आपण घालू शकतो. त्यानंतर ना एक मध्यम आकाराची दालचिनीची जी काडी आहे ही मी त्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर ना एक सहा ते सात लवंगा आणि सहा ते सात मिरी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना या ठिकाणी मी अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, तर ही खसखस यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर एक चमचा जो आहे तीळ घेतलेले आहेत, हे तीळ देखील घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी मी चार लाल मिरच्या ज्या आहेत, सुक्या लाल मिरच्या, त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर ना ह्यामध्ये एक दहा ते पंधरा काजू जे आहेत ते मी घालून घेतलेले आहेत.
हे छान परतायचं आहे. त्यानंतर ना एक चमचा जी आहे ती मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. ह्या ठिकाणी आपण आलं लसूण जे आहे ते कापून देखील घालू शकतो. तर ह्या ठिकाणी मी एक चमचा पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर ना टोमॅटो घालायचे आहेत. ह्या ठिकाणी मी मध्यम आकाराचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व जे आहे साधारणतः एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतलं की ह्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये ही छान जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत हे जे मिश्रण आहे हे छान शिजवू द्यायचं आहे. साधारणतः पाच ते सात मिनिट आपल्याला झाकण ठेवून हे छान शिजवू द्यायचं आहे. तर आता आपण हे छान शिजवू देऊयात. तर आता आपल्या भाज्या ज्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता त्यातलं पाणी जे आहे ते देखील छान आटलेलं आहे. तर आता आपण हे असंच थंड होऊ देऊयात आणि ह्याला मिक्सरमध्ये ह्याची अगदी बारीक पेस्ट जी आहे ती बनवून घ्यायची आहे. तर आधी आपण आता ह्याला थंड होऊन देऊयात आणि ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. तर आपली जी ग्रेव्ही आहे ती छान आपली मस्त बारीक वाटून झालेली आहे. तर आता आपण ह्या ग्रेव्हीला जो आहे तो तडका द्यायचा असतो, तर तो तडका देऊन घेऊयात. त्यासाठी साधारणतः दोन ते तीन चमचे जे आहे ते आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर तेल छान तापलं की ह्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, एक साधारणतः दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, आणि त्याचबरोबर एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या देखील मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या छान ह्यामध्ये परतायच्या आहेत. त्यानंतर ना ह्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक मोठा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो देखील ह्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. तर आता आपला कांदा जो आहे तो छान परतला गेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये हा जो मसाला, ही जी ग्रेव्ही घेतली होती वाटून ती घालून घेऊया.
तर अशा प्रकारे ही ग्रेव्ही जी आहे ही यामध्ये छान परतून घ्यायची आहे. अगदी त्याला छान तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. जेवढा हा मसाला जो आहे तो छान परतू तेवढी या भाजीला छान टेस्ट येते. तर आता आपण हा मसाला जो आहे किंवा ही ग्रेव्ही जी आहे ती छान परतून घेऊयात. तर आपली ग्रेव्ही जी आहे ती छान परतती आहे, तोपर्यंत आपण ह्यामध्ये सुके मसाले जे आहेत ते घालून घेऊयात. त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर ना लाल मसाला पावडर आहे हा मी घातलेला आहे. छोटे चमचे आहेत हे, दीड चमचा मी लाल मसाला पावडर यामध्ये घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, त्यानंतर ना गरम मसाला जो आहे तो एक चमचा मी यामध्ये घातलेला आहे. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये गरम मसाला जो आहे आपण आधीच ग्रेव्हीमध्ये दालचिनी, वेलची वगैरे ते जे गरम मसाले होते ते ह्यामध्ये घालून घेतले होते, त्यामुळे गरम मसाला जो आहे त्यानंतर जास्त घालायचा नाहीये. तर आता ही ग्रेव्ही जी आहे ती छान परतून घेऊयात. आता ह्याच मध्ये आपल्याला कोथिंबीर जी आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. व्हेज मराठा आहे त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर जी आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर ना कसुरी मेथी जी आहे तिची देखील या ठिकाणी मी पावडर घातलेली आहे, साधारणतः अर्धा अर्धा चमचा कसुरी मेथी. तर आता हे छान एकत्र करून घेऊयात. तर ही ग्रेव्ही जी आहे ती आपण जेवढा वेळ छान परतू तेवढा तिला रंग जो आहे तो सुंदर येऊ लागतो. तर आपण हिला अजून एक ते दोन मिनिट जे आहे हे छान परतून घेऊयात. तर अशा प्रकारे दोन मिनिट जे आहेत ते झालेले आहेत. तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे मसाले जे आहेत ते परतले गेलेले आहेत आणि छान ह्याला तेल सुटू लागलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली जी ग्रेव्ही आहे ती तयार आहे. तर आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते जास्त घालायचं नाहीये, कारण की आपल्याला थोडीशी घट्टसरच आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. तर ह्या ठिकाणी हे मसाल्याचं पाणी होतं तेच मी घातलेलं आहे. साधारणतः एक ग्लास जे आहे ते मी हे पाणी घालून घेतलेलं आहे.
तर आता आपली ग्रेव्ही जी आहे ह्यामध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता आपण हिला छान उकळी येऊ देऊयात. तर आता आपली ग्रेव्ही जी आहे ती छान बनवून झालेली आहे. तर आता आपण कोफ्ते बनवायला घेऊयात. व्हेज मराठासाठी कोफ्ते जे लागतात त्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण एक वाटी किसलेलं गाजर घालणार आहोत. त्यानंतरनं कोबी घालायचं आहे एक वाटी. तर त्यानंतरनं ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट जी आहे ती घेतलेली आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट. त्यानंतरनं बाइंडिंगसाठी लागणार आहे आपल्याला दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे आणि तीन चमचे जे आहे ते आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये पनीर घालायचं आहे. पनीर जे आहे ते ऑप्शनल आहे, पनीर नाही घातलं तरी चालतं. ह्या ठिकाणी मी एक वाटी पनीर घातलेलं आहे. त्यानंतर ना चवीनुसार मीठ. तर आता हे जे मिश्रण आहे, ह्या ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत ह्या छान एकत्र करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे मिश्रण आहे हे हाताने मळून घ्यायचं आहे. कोफ्ते बनवताना हे जे भाज्या आहेत ह्यामध्ये आधीच खूप पाणी असतं, त्यामुळे नंतर पाणी घालण्याची काही आवश्यकता नसते. तर अशा प्रकारे आपलं कोफ्त्याचं मिश्रण जे आहे तयार आहे. तर आता आपण कोफ्ते जे आहेत ते बनवून घेऊयात. तर व्हेज मराठासाठी साधारणतः असे उभे जे आहेत ते आपण कोफ्ते बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे सर्व कोफ्ते जे आहेत ते बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले जे कोफ्ते आहेत ते बनवून तयार आहेत. तर आता आपण ते तळून घेऊयात. तर कोफ्ते तळण्यासाठी या ठिकाणी मी तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपलं तेल जे आहे ते छान तापलेलं आहे. तर आता आपण कोफ्ते जे आहेत ते तळून घेऊयात. हे कोफ्ते जे आहेत ते मध्यम गॅसवरच आपल्याला तळायचे आहेत. खूप फास्ट गॅसवर तळायचे नाहीयेत किंवा खूप स्लो देखील गॅसवर आपल्याला तळायचे नाहीयेत. तर आता आपण हे कोफ्ते जे आहेत ते मस्त तळून घेऊयात.
तर अशा प्रकारे हे जे कोफ्ते आहेत हे छान सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपले कोफ्ते जे आहेत ते तयार आहेत. तर अशा प्रकारे आपण बाकीचे कोफ्ते देखील तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले सर्व कोफ्ते जे आहेत ते तळून तयार आहेत. तर आता आपली ग्रेव्ही देखील तयार आहे आणि त्याचबरोबर आपले कोफ्ते देखील छान बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण भाजी जी आहे ती सर्व करूयात. तर अशा प्रकारे आपला मस्त चमचमीत आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा व्हेज मराठा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.